नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी वाहन चालक संघटना या संघटनेअंतर्गत साधारण 1000च्या वरती ना सभासदांच्या नोंदी आहेत. मी सुद्धा या वाहन चालक संघटनेमध्ये मी सुद्धा सभासद आहे. बोलण्याचं तात्पर्य, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ संपूर्ण आपल्या ड्रायव्हर बांधवांसाठी आहे. ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे ना तो पण ड्रायव्हर बांधवांसाठी आहे, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. की या ग्रुपवरती एक मेसेज आला आणि ह्या ग्रुपचे जे ॲडमिन आहे, हा सांगायचं तात्पर्य तुम्हाला सांगतो, या ग्रुपचे ॲडमिन आहेत देवानंद माने सातारकर साहेब, गुजर साहेब आहेत आणि अजून दोघे आहेत. उत्तम प्रकारे ते ॲडमिनचं काम सांभाळतात. कुठलीही धार्मिक पोस्ट केली जात नाही या ग्रुपवर, कुठलीही जयंतीचं पोस्ट केली जात नाही, फक्त कामाबद्दलच ह्या ग्रुपवरती बोललं जातं. आणि सर्वात जास्त की ड्रायव्हर बांधवाला सर्वात जास्त कुठून कुठून ना काम मिळेल, बदली असो परमनंट असो, ह्याच्यावर फक्त लक्ष केंद्रित असतं आणि हे काम ॲडमिन जे आहेत ते चार, ते उत्तम प्रकारे सांभाळतात. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की 2 दिवसापूर्वी ही पोस्ट मी बघितली, त्याच्यामध्ये एका ड्रायव्हरला बदली मिळाली 7 दिवसाची. ते बदली करायला गेले, काम वगैरे केलं, पण ते बोलले की मला रोज बदलीचे पैसे पाहिजेत, ज्या दिवशी मी काम करेल ना त्या दिवसाची रोज पाहिजेत. बरं, त्या पार्टीने त्याला 2 दिवसाची बदलीचे पैसे पण दिले, पण तिसऱ्या दिवशी शाळेत त्याचं काय असं त्यांनी सांगितलं की गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे बाईकचा आणि ते आता फोन उचलत नाही. आता नाही मी त्या ड्रायव्हरचं समर्थन करत, अशा ड्रायव्हरचं आपण समर्थन करतच नाही. पण काही लोकांचं त्या ग्रुपवर असं मत होतं की मी ते इथे लावलेले पण आहेत, बघा तुम्ही काय काय बोलतात ते. ते बोलतात की अशा ड्रायव्हरला रिमूव्ह करा, बदलीचे पैसे घेऊन गेला. म्हणजे काय झालं असेल की बदलीचे पैसे त्यांनी 2 दिवसाचे दर दिवसाचे मागितले. मुळात तुम्हाला मी सांगतो, बदली ड्रायव्हर म्हटल्यानंतर तो झाला रोजंदारीवरचा. 25-30 वर्षापूर्वी ना काय ठिकाणी त्यावेळेला मोबाईल एवढे ॲक्टिव्ह नव्हते, त्यावेळेला एका ठिकाणी बसायचे. घाटकोपरलाच राजेवाडी गार्डन आहे ना, तिथे जॉनीबाई बसायचे, त्याच्याकडे 25-30 ड्रायव्हर असायचे. त्यावेळेला काय 300-200 रुपये काहीतरी ड्रायव्हरला बदली मिळायची, 300-400च्या आसपासच मिळायचे. तर त्यातला काही हिस्सा आहे ना 100-50 रुपये त्या जो आपल्याला देतो तो जॉनीबाई, त्याला द्यावं लागायचं. आता तर मोबाईल आला, कुठे तुम्हाला नाक्यावर जायची गरज नाही, मोबाईलवर सगळं तुम्हाला अपडेट मिळतं, तिथं तुम्ही कामाला जाता. माझं सांगण्याचं तात्पर्य असं की तो ड्रायव्हर बदलीचा आहे म्हणजे त्याला रोज पैसे मिळणं हे माझं तर मत बरोबर आहे, रोजच मिळाले पाहिजे, भले 15 दिवस असो 1 महिन्याची असो.
ह्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. रोजच त्याला दिले पाहिजेत पैसे. मग 15 दिवस असो, एक महिना असो, तो रोजंदारीवर आहे म्हणल्यानंतर त्याला ते पैसे मिळणं गरजेचं आहे. पुढचा व्हिडिओ ना तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओबद्दल तुमची काय मतं असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा.